नमस्कार मित्रांनो, चला पैसा येऊ द्या या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट केलेलं असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. तुम्ही यापूर्वीचे सुद्धा व्हिडिओ आमच्या चॅनलवर चेक करू शकता. खूप छान व्हिडिओज आम्ही फायनान्स रिलेटेड, बँकिंग सेक्टर रिलेटेड आम्ही खूप छान व्हिडिओ आणि तुम्हाला ज्या भाषेमध्ये समजेल अशा सोप्या सोप्या सुटसुटीत मराठी भाषेमध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण हे जे बँकिंग सेक्टर आहे आणि जे फायनान्स सेक्टर आहे, लोकांना खूप किचकट वाटत असतं. आम्ही ते सोपं करून सांगतो, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा व्हायला पाहिजे. तर आता एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन SWP. ज्यांना इन्व्हेस्टमेंट करून पैसे वाढवायचे आहेत, ज्यांना बचत करून पैसे वाढवायचे आहेत, त्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बऱ्याच लोकांना हे गोष्टी कळत नसतात. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर नियमित उत्पन्न आणि मोठी बचत, व्हिडिओला सुरू करून देऊ आपण आता. तर SWP हा एक असा पर्याय आहे ज्यामध्ये तुम्ही तुमच्या गुंतवणुकीतून दर महिन्याला एक ठराविक रक्कम काढू शकता आणि तरीही उरलेली रक्कम तुमच्यासाठी सतत काम करते. याचा अर्थ समजला का तुम्हाला? जर तुम्ही एखाद्या ठिकाणी SWP च्या अंतर्गत गुंतवणूक केलेली आहे, तर जिथं गुंतवणूक केली आहे त्या गुंतवणुकीतून इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही दर महिन्यालाही रक्कम काढू शकता. प्लस तुम्हाला ज्यावेळी त्याचं मॅच्युरिटी संपेल त्याच्यानंतरही तुम्हाला पैसे मिळणार आहेत. हे अतिशय छान सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन आहे. मी उदाहरणासहित तुम्हाला समजावून सांगतो. समजा SWP च्या अंतर्गत तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला 25 लाख रुपये. ओके, मी एक्झाम्पल सांगतो, घाबरू नका मोठे आकडे बघून वगैरे, मी तुम्हाला सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करतोय. 25 लाख रुपये हे उदाहरणादाखल आपण घेतलेला आकडा. 25 लाख रुपये समजा तुमच्याकडून आले, काहीतरी विकलं असेल तुम्ही, घर विकलं असेल, प्लॉट विकला असेल, अचानक कुठून तर पैसे आले असतील, अचानक तुमचे क्लायंटने पैसे दिलेले असतील, काही तुम्हाला प्रॉफिट झाला असेल बिझनेसमध्ये, नोकरीमध्ये, बोनस आला असेल, आता दिवाळी येणार आहे, एनिथिंग तुम्हाला काही पॉसिबल आहे की अचानक अमाऊंट मोठी येते. आता मोठ्या अमाऊंटचं करायचं आहे. तर ही जी मोठी अमाऊंट आहे 25 लाख रुपये, समजा 15 वर्षासाठी मी 18% व्याजदराने गुंतवली ना SWP च्या अंतर्गत. ओके, तर मग काय होईल याच्यामध्ये, 18% जर गुंतवलीस आपण 15 वर्षासाठी तर दर महिन्याला तुम्हाला 20,000 रुपये काढू शकता याच्यामध्ये. एक्झाम्पल 20,000 रुपये दर महिन्याला मी काढले असं समजा, मला 20,000 रुपये दर महिन्याला लागणार आहेत, माझ्या घर खर्चाला लागणार आहेत. ठीक आहे, हे 20,000 रुपये मी काढले तर पुढच्या 15 वर्षामध्ये एकूण तुम्ही किती काढणार आहात? 15 वर्ष गुणिले 12 महिने गुणिले 20,000, तर किती होतात? 36 लाख रुपये होतात. पुढच्या 15 वर्षामध्ये तुम्ही पैसे काढताय. तर उरलेली गुंतवणूक आणि त्यावरील जे काही व्याज असतं ते तुम्हाला 15 वर्षानंतर मिळणार आहे. जे तुम्ही 25 लाख रुपये गुंतवले होते ना, त्याच्यामध्ये काही ते उरलेली रक्कम त्यांच्याकडे असते, प्लस त्याच्यावर व्याज पण ते देत आहेत, बरोबर आहे. आता ह्या कॅल्क्युलेशन प्रमाणे त्यांनी आपल्याला 15 वर्षे मॅच्युरिटी एक टाइम झाल्यानंतर किती द्यायला पाहिजे तुम्हाला वाटतंय? आपण दर महिन्याला तर 20-20 हजार रुपये घेतलेत 15 वर्ष, तरी पण ते आपल्याला देणार 1 कोटी 41 लाख रुपये, 31,651, जवळपास 1.5 कोटी रुपये आपल्याला मिळतात SWP च्या अंतर्गत जर आपण याच्यामध्ये गुंतवणूक केली तर.
आकडे मोठे आहेत की नाही? त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही सिस्टमॅटिक जर गुंतवणूक केलात SWPच्या अंतर्गत तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. SWPचे फायदे बघा, तुम्हाला नियमित उत्पन्न सोर्स आहे. दर महिन्याला आपण 20,000 रुपये घेत होतो, म्हणजे आपल्याला दर महिन्याला पैसे येत होते, बरोबर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये एवढे पैसे वाढतात कुठले? एका 21 दिन में पैसा डबल सारखी स्कीम नाहीये. लक्षात आली, गव्हर्नमेंटचे अप्रूव्ड सगळ्या बँका, इन्व्हेस्टमेंट जे SIP वगैरे जे करतात तिथे तुम्हाला सगळं हे इन्व्हेस्टमेंटच्या दुकानात तुम्हाला सगळं माहिती मिळून जाईल. ओके, इथं मूळ गुंतवणुकीवर कंपाऊंडिंगचा फायदा आहे. जसं आपण PPFचा मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, जे कोणी नवीन आहे त्यांनी माझा PPFचा व्हिडिओ पण बघा. मी पब्लिक प्रॉव्हिडंट फंडमध्ये पण कंपाऊंडिंग कसं चालतं आणि कंपाऊंडिंगचा कसा फायदा होतो ते मी PPFच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर सेम ह्याच्यामध्ये पण आपल्याला कंपाऊंडिंगचा फायदा होतो. म्हणजे कंपाऊंडिंग म्हणजे काय, व्याजावर व्याज मिळणं थोडक्यात. आणि निवृत्तीनंतरचा आर्थिक आधार मिळतो आपल्याला. एवढे पैसे आपल्याला निवृत्तीनंतर, ज्यांना 15 वर्षानंतर रिटायरमेंट होणार आहेत त्यांनी आत्ताच कामाला लागा. पुढच्या 15 वर्षानंतर तुम्हाला एकदम एवढे पैसे येणार आहेत, त्यासाठी तुम्ही आत्ताच गुंतवणूक सुरू करा. नंतर बाजारात अस्थिरता असते, त्यावेळी आपल्याला स्थिर कॅश फ्लो मिळतो. अचानक एखाद्या महिन्यात आपल्याला पैसे येत नाहीत, मग अशा वेळेला हा स्थिर एक फिक्स कॅश फ्लो आहे ना आपल्यासाठी. त्याच्यानंतर डेफिनेटली इन्कम टॅक्समध्ये तर याचा फायदा मिळतोच मिळतो, त्यामुळे तेही टेन्शन घ्यायचं नाही. हे कुणासाठी योजना योग्य आहे, तर जे रिटायर लोक होणार आहेत, जे रिटायर झालेले आहेत, रिटायर होतात तेव्हा तुम्हाला फंडाचे पैसे मिळतात, प्रॉव्हिडंट फंडाचे वगैरे. मग एकदम पैशाचं काय करता तुम्ही, डायरेक्ट प्लॉट विकत घेता, घर बांधता. अशा पद्धतीपेक्षा तुम्ही जर डायरेक्ट काही पैसे आले फंडाचे वगैरे तर डायरेक्ट तुम्ही असं SW काय ते SWP मध्ये टाकून द्या ना, डायरेक्ट होऊन जाईल तुमचं. ओके ओके. त्याच्यानंतर फ्रीलान्सर किंवा अनियमित उत्पन्न असणारे जे कमिशनवर काम करतात, LIC agent असतील, लोन एजंट असतील, सर्व प्रकारचे एजंट्स असतील, त्यांना काही फिक्स इन्कम नसतो, कधी येतील वगैरे, त्या लोकांच्यासाठी तर हे खूप छान आयडिया आहे. त्याच्यानंतर अजून अशा प्रकारचं काही तुम्हाला जर काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी खूप ठोकळ माहिती देतोय, जेणेकरून तुम्ही प्रॉपर माहिती तुमच्या इन्व्हेस्टमेंट प्लॅनरकडून घेऊ शकता. मी तुम्हाला जस्ट गाईड करतोय खूप ठोकळ आणि खूप सोप्या पद्धतीनं. तर आजच तुम्ही ही योजनेमध्ये SWP मध्ये गुंतवणूक सुरू करा आणि ज्यांनी अजून गुंतवलेलं नसेल तर त्यांनी आजच्या आज लगेच सल्ला घ्या. ओके, तर सुरू करणार ना आजपासूनच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जे पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.